अजिंक्य विश्वजित खांडेकर, इयत्ता दुसरी, पंचवीसचा पाढा. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस संग एकशे पन्नास, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठ दोनशे, पंचवीस नऊ दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास. धन्यवाद.
दीपक चव्हाण, इयत्ता दुसरी, अठराचा पाढा. अठरा एके अठरा, अठरा दुनी छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाचे नव्वद, अठरा संग एकशे आठ, अठरा सती एकशे सव्वीस, अठरा आठे एकशे चव्वेचाळीस, अठरा नव्वे एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी. धन्यवाद.
वरद मारुती सूर्यवंशी, इयत्ता दुसरी, सत्तावीसचा पाढा. सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चोपन्न, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ, सत्तावीस पाचा एकशे पस्तीस, सत्तावीस संग एकशे बासष्ट, सत्तावीस साता एकशे एकोणनव्वद, सत्तावीस आठा दोनशे सोळा, सत्तावीस नव्वे दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस आहे दोनशे सत्तर. धन्यवाद. सृष्टी गणेश मोहिते, इयत्ता दुसरी, सतराचा पाढा. सतरा एके सतरा, सतरा दुनी चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचे पंच्याऐंशी, सतरा संग एकशे दोन, सतरा साते एकशे एकोणीस, सतरा आठे एकशे छत्तीस, सतरा नव्वे एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर.
विहान खांडेकर, इयत्ता दुसरी, चौदाचा पाढा.
धन्यवाद.
चौदा एक चौदा, चौदा दुनी अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन्न, चौदा पाची सत्तर, चौदा संग चौदा संग चौऱ्याऐंशी, चौदा साती अठ्ठ्याण्णव, चौदा चौदा आठ एकशे बारा, चौदा नऊ एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस.
श्लोक वैभव धनवडे, इयत्ता दुसरी, तेराचा पाढा.
धन्यवाद.
तेरा एके तेरा, तेरा दुनी सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पंचे पासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर, तेरा सत्ती एक्क्याण्णव, तेरा आठे एकशे चार, तेरा नव्वे एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस. धन्यवाद.